कसं काढणार आपण पेरू?
आता मी वर चढून काढतो.
चढून काढते.
मग घेतो काढून पाच
एकच नंबर. काकू बघा, डेंजर एकदम.
असं मीठ लावायचं.
आणि खायचा मस्तच एकदम. गोड आहे का?
चांगलं आहे, मस्त लागतं. वर आहे गं.
तर नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो, गावाकडची घरं असतात ना, ती खूप मोठी मोठी असतात आणि गावाकडची माणसं आहेत ना, ते घराच्या पाठीमागे परसावनात खूप सारी झाडं लावतात. तर मित्रांनो, मी आलो आहे माझ्या काकूच्या घरी आणि घर तुम्ही बघू शकता मागे. तर काकूनी आहे ना खूप सारी झाडं लावलेली आहेत, तीच आपण ह्या आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, घर बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असं कौलारू घर आहे. आणि चला आता जाऊया आपण घराच्या पाठीमागे. तर मित्रांनो, इथे बघू शकता, ही आहे माझी काकू. आणि काकू, नाव काय तुझं?
राजेश्री.
राजेश्री. पूर्ण नाव?
राजेश्री भावेकर.
भावेकर.
राज.
फाट्यांना जाऊन आलीस ना?
हो, आलो.
तर ही आहे इथे फाट्यांची भारी आणि इकडे पहिले गाई गुरं बांधायची, बरोबर ना?
गुरावत बांधायची.
तर चला आता जाऊया. आणि बघू शकता तुम्ही, खूप सारी इथं झाडं आहेत.
चला आपण
हे आहे पाटचं परसावन, बघू शकता तुम्ही मस्त.
पाठी
आपण कुठून सुरुवात करूया?
मग आपण
यासाठी चला, काकू आहे ना मित्रांनो, आपल्याला दाखवते आता कोणती कोणती झाडं लावलेली आहेत.
या.
तर आपण इथून सुरुवात करूया.
हां,
तर हे आहे पांढऱ्या फुलांचं झाड, नाव आता लक्षात नाही राहिलं आहे, <laughs> तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
पांढऱ्या फुलांचं झाड आहे. नाही झालं पण
तर आपण आता इकडे आलो आहे.
वांगी वांगी ती बघ पडली.
हे काय? वांगी. हे बघा, मस्त काकूनी वांगी लावलेली आहेत, जबरदस्त. हा वांग्याचं झाड पूर्ण भरलं आहे वांग्यानी.
<laughs> हो जाऊ.
वापर होतोय काय पण?
हो बा, मग रोज काढता.
होतोय ना? विकत नाही आणत ना?
विकतात.
नाही विकत आणतेस की नाही?
नाही नाही, मी नाही विकत आले, घरात वापर करता.
नाही, पूर्ण घरातीच वापर करतात. तर मस्त असं झाड आहे आणि झाडावरती बघा खूप सारे वांगे आलेले आहेत, एकच नंबर.
हां,
हे बघा, पूर्ण भरलं आहे झाड. तर मित्रांनो, आपली आहे ना वांगी बघून झालेली आहेत आणि आता काकू आपल्याला काय दाखवते?
पानपट्टीचा झाड.
पानपट्टी.
हा, औषधी आहे.
हा वेगळाच कोणतं तरी झाड आहे, म्हणजे
हा, पानपट्टी खातात, औषधी आहे, औषधी आहे. मुलाच्या दुखण्यात ना तो.
असं आहे काय?
हा, औषधी का औषधी
औषधी वनस्पती, औषधी मित्रांनो वनस्पती आहे. काय नाव बोललीस?
ही पानपट्टी.
पानपट्टी.
हा, अबोली फुलांची, अबोली फुलांची.
आणि हे काय आहे? आबोली. हे आहे मित्रांनो फुलांचं झाड आणि ही आबोलीची फुलं आहेत, मस्त एकदम.
गेले ना काढून मग होती तर काढली.
बघू शकता तुम्ही, पूर्ण भरलं आहे झाड.
म्हणजे गुलाबाची.
आपण हे आबोलीचे फुलांचं झाड आहेत ना, ते खूप आहेत, त्या साईडला भरपूर आहेत, इकडे कमी आहेत.
हा, हा गुलाब आहे.
हा गुलाबाचा आहे ना?
तिकडून काढली. हा गुलाबाचा आहे, ती जायसंदीचा आहे.
गुलाब इथे आहे आणि जास्वंद तिकडे आहे.
जायसंदी तिकडे आहे पाठी.
गुलाबाच्या झाडा फुलं नाहीत, पण जास्वंदीच्या फुलावर झाडावरती ना फुलं आहेत ना, ती भरपूर आहेत, मस्त एकदम.
सुकली काढली बाबा, भरपूर आहेत पण ती काढली. आणि पपया.
तर त्यांच्या साईडला आहे इथे, हा पण जास्वंदीचाच आहे ना,
हा पण जायसंदीचा.
मस्त एकदम, भरपूर झाड आहेत.
हां, हा पोपयावरती आहे.
आता काय बघूया? तर इकडे आहे मित्रांनो पपई, जबरदस्त आहे बघा.
हा कसा दिसेल पोपया? मिशनी उतारायला पाहिजे.
इकडे ना खूप सारे पपई लागलेले आहेत आणि यावर्षी मित्रांनो खूपच पपई लागलेत ना काकू?
हा, पोपया काढ आता.
खाल्लेली का नाही पपईवरचे पपई?
मग काढलं.
हो, कधी
हो, आज काढलं, रोज काढतो, विकताय रोज रोज.
पिकतो रोज एक एक, मस्तच एकदम.
रोज विकताय.
इकडे आंब्याचं झाड आहे छोटंसं. आणि इकडे मित्रांनो ही आहे आपली तुळस.
तुळस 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 आहे.
आणि पपईच्या साईडला आहे पेरू ना, पेरू पेरू पण जबरदस्त आहेत मित्रांनो, खूपच आलेले आहेत.
पेरू पेरू, हा पेरू आहे. पेरू पण खूप येतात. पेरू आता कसा लावतो वर कवला होता ना, भरपूर आहे.
हे बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडे पण आहेत पूर्ण. हे बघा ही पूर्ण लाईन भरलेली आहे. त्या साईडला पण खूप सारे पेरू आहेत आणि व्हिडिओमध्ये नीट दिसत नाहीत.
भरपूर आहे पेरू पण मोठ्यातला आहे.
हे बघा तिकडे पण आहेत जबरदस्त. पेरूचं झाड पूर्ण भरलं आहे. इकडे कढीपत्ता आहे
बारीक आहे. हा हा बरे पत्ता.
जबरदस्त एकदम, छोटासाच आहे, मस्त आहे कढीपत्त्याचं झाड. हा कधी लावलेला आहे?
<laughs> गेल्या लावला.
मागच्या वर्षी.
हो, तो इथंच नाही, तेवढाच आहे.
छोटासाच आहे, वाटतच नाही, असं वाटतं 8 दिवसात लावलेला आहे.
छोटासाच आहे. हो आहे बघ किती दिवसात लावला. हो, आणि हे फाटी फाटी
इकडे बघा फाटी बघा किती भरलेली आहेत.
बाहेर काढलेली आहेत कुपी गेल्या सालची बाहेर काढली आहेत कुपीत ना, मग भरायची आता.
एवढी फाटी कधी भरलीस? हो मस्त एकदम. इथे आहे मित्रांनो केळीचं झाड आणि भरपूर केळी आहेत. लागलीत किती?
हा
किती केळीवरती केळी आलीत?
केली ते बघ तिकडं आहे केलीचे.
हां केळीची झाडं आहेत ना भरपूर आहेत, पण एकाच केळीवरती आलीत ना केळी, एकाच केळीवरती केळी आलीत.
हां हा एकच आहे.
बाकी सगळी झाडं अशीच आहेत.
म्हणजे बाकी सगळी ते केली आहे.
खूप सारी झाडं आहेत. हे बघा मस्त.
फणस आहे पण तो आतमध्ये फणस, पण तो आतमध्ये फणस
हा फणस पण आहे. इकडे बघा फणसाचं झाड पण आहे मस्त. पण फणस नाही आहेत ना अजून, नाही आलेत ना अजून, कोणत्याच वर्षी नाही आलेत.
नाही अजून, नाही नाही नाही. म्हणजे आलू तांबाटीचं झाड,
आणि इकडे बघा, इकडे बघा काकूनी काय करून ठेवलेलं आहे.
तांबाटीचं झाड मांडा घातलेला आहे.
इथे आहे टोमॅटोचं झाड, मस्त एकदम.
एक आहे.
टोमॅटो येतात काय?
ना आताच फुलताय.
कधी लावलेलं आहे झाड?
अंदाज लावलाय पाऊस.
हो काय, मस्त एकदम. टोमॅटो अजून काही येत नाहीत.
आणि ना अजून हे आलू तेरी, आलू तेरी वऱ्याची पानं काढता ना, हा वऱ्याची पानं आणताय.
ते तेरी आहे की वड्या आहेत? वड्याचे पान आहेत ना? वड्याचं पान पण मस्त मोठं आलं आहे, एकच नंबर.
हो
आणि काय कोरफड आहे ही?
हा हा पूर्ण कुरगट का तो कांदा ना असू काय ते अनासे, अनासे अनासाचा.
ही कोरफड आहे. कोणता? अनासी म्हणजे अननस, अननस आहे मस्त एकदम.
हा हा अननसचा, हा तो आहे अननसाचा आहे.
बस एवढंच आहे ना याच्यामध्ये.
एवढ्याच आहे. हा
ही आबोलीची फुलं
अबोलीचं काढलं ना आता, काढलं एवढ्यात काढलं, काढलेले आहेत ना पूर्ण काढलं
पूर्ण भरलेलं असतं मित्रांनो, पण ही आहेत ना आता फुलं काढलेली आहेत, नाही तर पूर्ण भरलेलं दिसलं असतं आता. पूर्ण ही कुपनीला ही अबोलीचीच फुलं आहेत, मस्त एकदम. बस अजून काय दाखवायचं राहिलं आहे?
आता काय नाही. आता तिकडे पेरू आहेत परसावर, तिकडे पाटी परसावर
कुठे पेरू? वाटी ना तिकडं. तर मित्रांनो आता आहे ना आपण सर्व झाडं आहेत ना बघितलेली आहेत आणि खूप छान घराच्या पाठीमागे मस्त असा कोणाला वाटणार पण नाही एवढी झाडं असतील. खूप सारी झाडं लावलेली आहेत काकूनी, तर मस्तच एकदम. आता आहे ना आपण आहे ना पेरूच्या झाडावरतून पेरू काढणार आहोत.
फुलं येतात ना खायला म्हणून लावली फुलांसाठी.
तर काकू बघा आपल्याला ना पेरू काढून देते. तर चला पेरू खाऊया आता. कसं काढणार आपण पेरू?
आता मी चढून काढतो मग घेतो काढून.
चढून काढते. एकच नंबर. काकू बघा डेंजर एकदम जबरदस्त.
पाच.
घरावरती चढले आणि आता पेरू काढते. हे बघा पेरू बघा, जबरदस्त पेरू आहे मित्रांनो. बस झाली, बस झाले, एकच बस झाला, बस झालं एकच.
धर.
ओ लावणी पकडलेला आहे, कॅच.
ना
बस झाले, जास्त पण काढून काय नाही.
चला,
तर जबरदस्त मित्रांनो, काकूनी आहे ना पेरू काढलेले आहेत, एकच नंबर.
एक नंबर काढलाय तुम्ही.
तुला भीती नाही वाटत काय?
नाही बा, भीती भीती काय नाही. <laughs> ते काय होते मोठं आहे चांगलं.
हा भरपूर पेरू आहेत, दिसत नाहीत पण एवढे पेरू आहेत ना, बापरे.
हो भरपूर आलाय, बरोबर किती आहे.
चला बस झाला, आता उतरा.
चला मस्त काढला सा आता पेरू, एकदम मस्त काढायचा.
काकू बघा कशी झाडावरून उतरते, एक नंबर,
<laughs> एक नंबर काढ.
एकच नंबर. इकडे बघा काकूनी आहे ना डिश आणलेली आहे, ह्याच्यामध्ये काय मीठ आहे, मीठ आणि सुरी.
हा आहे, फ्लावर आहे, मीठ आहे त्याच्यावर आता पेरू कापायचा आणि खायचा सुरीने
आता आपण पेरू कापूया आणि खाऊया आणि बघूया
या माझ्या
जरासा
कसं लागतंय. काय <laughs> तुला कुठं पेरू भेटला?
तुझं. <laughs> अरे मी
हिने दिले, तिने घेतले.
खराब आहे का चांगला आहे? खराब आहे, फेकून देऊया याला.
पडले थोडे थोडे.
काकू बघा पेरू कापते,
पिकलंय बघ.
मस्त एकदम. या पेरू.
चला आता पेरू खाऊया.
पेरू कापा.
अरे मिठाची वाट लावून टाकलीस
ए मीठ उलटशील. घे, पडल्याचे ताट.
काकू. सर्वात पहिला तू खा आणि आम्हाला सांग कसा आहे आपला गावठी पेरू.
गावठी
गावठी पेरू मस्त सुंदर लागतो.
गबर.
गावठी पेरू मस्त लागतो.
थोडासा मीठ लावायचा मस्त
हा मीठ लावायचा, असा मीठ लावायचा,
आणि खायचा मस्तच एकदम. गोड आहे काय?
चांगला आहे, मस्त लागतो. गोड आहे, गोड गोड लागतं. ह्या
हो गुड्डू तू खा आणि सांग आम्हाला कसं लागतंय. खाल्लीस का कधी पेरू?
हो खाल्ले.
कधी?
तू रोज येते न्यायला, मग एक दिवस नाही राहील.
हो ते रोजच्या रोज येऊन पेरू खाते इथं.
रोजचा हो पेरू, रोज काकू पेरूच दे.
कसा चांगला आहे?
चांगलं आहे.
चांगला आहे ना, मस्त आहे, गोड आहे ना.
चांगला आहे ना पेरू? मस्त आहे, ते काय बोलायचे नाही.
हो
असं दिला नाही.
पेरू पण वाटेतलं आहे
लावू तू पण खा पेरू.
तू का
चांगलं आहे.
कसा आहे लाव पेरू?
मस्त.
मस्त, जबरदस्त, एकच नंबर पेरू,
मस्त आहे, एक नंबर, एक नंबर, जबरदस्त.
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 तर चला मित्रांनो आपण पण खाऊन बघूया पेरू. हा आहे पेरू आपला गावठी, एकच नंबर. खाऊया त्याला.
गावचा पेरू सुंदर आहे.
मस्तच आहे, एकदम सॉफ्ट आहे आणि जबरदस्त गोड. तर काकू खूप खूप धन्यवाद तुमचं आम्हाला एवढी झाडं दाखवण्याबद्दल.
हा चांगलं
खूप भारी वाटलं एवढी झाडं बघून आणि कोणाला वाटणार पण नाही की एका छोटा म्हणजे घराच्या मागे एवढी सारी झाडं आपण लावू शकतो.
मला वाटलं एवढी झाडं लावणार.
तर चला तर मित्रांनो खूप खूप धन्यवाद तुमचं ही छोटीशी व्हिडिओ पाहण्यासाठी. व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला टाटा, बाय बाय.